नमस्कार, मी सम्राट साळवे, रिपोर्टर, Bahujan Jagruti ठाणे. माननीय भगवान तांगडे यांचे आमरण उपोषण. ब वर्ग तीर्थक्षेत्र सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये मंजूर झालेली व होत असलेली कामे हे ठरवून दिलेल्या ठिकाणी जिओ टी व्हीनुसार न करता कोठेही निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याने आमरण उपोषण चालू आहे. निकृष्ट दर्जाची कामे करून घेणारे कनिष्ठ अभियंता श्री सोनवणे इंजिनियर यांच्यावर कार्यवाही करून निलंबित करण्याची मागणी माननीय भगवान तायडे जामसमर्थ हे करत आहेत. धन्यवाद.
सांगा पुन्हा डबल एकदा द्या. हा.
भगवान रामराव तांगडे, जामसमर्थ. अ, ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत दोन हजार तेवीस दोन हजार चोवीससाठी राज्य सरकारने अ, प- व वर्ग पर्यटन क्षेत्रामधून पाचशे लक्ष रुपयाचा निधी विविध विकास कामासाठी जामसमर्थ मंजूर केला होता. पण आज रोजी होत असलेली जी कामं आहेत ती वेगवेगळी कामं असून आज रस्त्याची कामं गुत्तेदारांनी चालू केली, ही नि- निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळं हे आमरण उपोषण आम्ही चालू केलेलं आहे की कामं ही योग्य एस्टिमेटप्रमाणे शासनाने घालून दिलेल्या अं, दा- म- म- ह्याच्याप्रमाणे नियमाप्रमाणे करायला पाहिजे.